नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील नव्वद लाख पेक्षा जास्त शेतकरी बांधवांना लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता म्हणजे चौथा हप्ता कोणत्या दिवशी येणार, याचबरोबर आता चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा येण्याची शक्यता आहे का, हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता येणार का, याचबरोबर चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता, याचबरोबर चौथ्या आणि पाचव्या हप्त्याची तारीख काय आहे, याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा योजनेचा पुढील हप्ता कोणत्या दिवशी येणार आहे त्याची तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची नवीन शासनाच्या माध्यमातून कामं सांगण्यात आलेली ती शेतकऱ्यांना करावी लागणार आहेत आणि ती कामं जर नाही केली तर नमो शेतकरी योजनेचे पुढील दोन हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार नाहीत. मग एकत्र येण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि जी कामं सांगण्यात आली ती तुम्हाला करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि आम्हाला जर सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. याचबरोबर पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा राज्यातील तेवढेच म्हणजेच नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याही माध्यमातून व राज्याचे कृषी मंत्री धनंजयजी मुंडे यांच्या माध्यमातून एका पुरवणी मागणीद्वारे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो निधी एक हजार आठशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी आहे आणि हा निधी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचा निधी सध्या त्याच्या पुरवणी मागणीद्वारे मंजूर करणे अद्याप बाकी आहे. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा दोन्ही हप्ते जर एकत्र द्यायचे असेल, म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र द्यायचा असेल तर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी तर निधी तर मंजूर करण्यात आलेला आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्याचं बाकी आहे. परंतु पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा निधी वितरित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, पुरवणी मागणीद्वारे त्या त्याला मंजुरी भेटणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपणार आहे, कारण की आता भरपूर शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, आता लाडकी बहीण योजनेच्या नादामध्ये, कारण की काल आज कालपासून लाडी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा होत आहेत. मग आता शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद झाली की काय, कारण की चौथ्या हप्त्याची तारीख निघून गेलेली आहे, म्हणजेच त्याचा कालावधी निघून गेलेला आहे, म्हणजे जुलै महिन्यामध्येच किंवा जून महिन्यामध्येच ह्या चौथ्या हप्त्याचं वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु तशा पद्धतीने शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालं नाही. परंतु शासनाच्या माध्यमातून आता एक नवीन अपडेट देण्यात आलेला आहे विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून. आता नमो शेतकरी योजनेचा जसा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र जमा झाला तसाच चौथा आणि पाचवा सुद्धा एकत्र हप्ता जमा करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि तसं जर झालं तर राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांना जवळपास तीन हजार सातशे कोटी रुपये हा नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केले जाऊ शकतात. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आलेला आहे. परंतु मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन कामे करण्याकरिता सांगण्यात आलेली आहे. ती जर शेतकऱ्यांनी कामे जर नाही केली तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र येणार नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी तुम्हाला कामं कोणती करायची ते सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नमो शेतकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो, परंतु शेत बहुतांश शेतकरी ते कामं करत नाहीत. परंतु हे आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ जर बघितला तर तुमच्यासुद्धा ते का तुमच्या कामी येईल. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिला प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आधार सीडिंग म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार आधारला बँक खाता लिंक आहे किंवा नाही. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्याला अगोदर बँक खातं लिंक होतं, परंतु आता त्यांचं अनलिंक झालेलं आहे, म्हणजे आता ते लिंक राहिलं नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचे पी एम किसानचे सुद्धा पैसे अडकून बसलेले आहेत, नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे अडकून बसलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या आधारला अद्यापही बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि ते जर तुम्हाला जमत नसेल, एखादी बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करीत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही काय करा, पोस्टामध्ये जा आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या. आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं अवघ्या दोन तासामध्ये किंवा अवघ्या एका तासामध्ये ऑनलाईन कुठेही निघतं आणि ते एन पी सी आयला अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लिंक होतं, तुमच्या आधारला लिंक होतं, आधारशी संलग्न होतं. ते तुम्हाला करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते करून घ्या. आणि तुमच्या जर अगोदर जर आधारला बँक खातं लिंक असेल तर तुम्ही काय करा, माय आधार साईटवर जाऊन तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर तुमच्या खात्याला कोणता खा तुमच्या आधारला कोणता खातं लिंक आहे ते चेक करा. आणि तिथं जर असेल एखादं खातं तर ॲक्टिव्ह दाखवेल, नसेल तर इनॲक्टिव्ह म्हणजे बंद दाखवेल किंवा चालू दाखवेल. चालू असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु बंद जर असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या आधारला बँक खातं संलग्न करून घ्या, कारण की बहुतांश शेतकऱ्यांचे हे पैसेच येत नाहीत. त्यामुळे ते सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आधारचा आहे. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सी. आता भरपूर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली आहे. आता भरपूर शेतकरी म्हणत आहे की आता दादा आम्ही पी एम किसानची ई के वाय सी केलेली आहे, परंतु नमो शेतकरी योजनेची केलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगेल की ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेची ई के वाय सी करण्याची अत्यंत करण्याची गरज नाही, कारण की पी एम किसान योजनेचाच डाटा हा नमो शेतकरी योजनेकरिता <coughs> वापरण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला गरज नाही. आता तिसरा प्रॉब्लेम म्हणजे लँड रेकॉर्ड लँड सीडिंग. तुमच्या जर लँड रेकॉर्ड जर नो दाखवत असेल तर लवकरात लवकर करून घ्या, आणि जर असेल यस असेल तर काही करायची गरज नाही. तीन प्रॉब्लेम महत्त्वाचे आहेत, त्याच्यामध्ये लँड रेकॉर्ड यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, लँड सीडिंग यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पीएम किसानची ई केवायसी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण येऊया मेन आपल्या मुद्द्यावरती. आता बहुतांश शेतकऱ्यांना वाटत आहे की अफवा उडत उडत आहे की काही लोक की नमो शेतकरी योजना बंद झाली, परंतु तशा पद्धतीचं कोणतंही अपडेट शासनाच्या माध्यमातून दिलं देण्यात आलं नाही आणि नमो शेतकरी योजना बंदही पडणार नाही. या शासनाच्या माध्यमातून सरकार बदलो का सरकार कोणतंही सरकार येऊ, परंतु जी योजना शेतकऱ्यांना चालू होते ती योजना कधीच बंद पडत नसते. कारण की आता कारण की विरोधी पक्षाने आता ही जर योजना बंद पडली तर विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून परत गदारोळ सुरू होईल, त्याच्यामुळे ही योजना बंद पडण्याचं काही नाव नाही. परंतु शासनाच्या माध्यमातून विलंब झाला, त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचे पैसे या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येतील आणि जर आले तर चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे दोन्ही प्रत्येकी एका शेतकऱ्याला चार हजार रुपये पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये चार हजार रुपये डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊ शकतात. जसं की ज्या शेतकऱ्यांना पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा आला नसेल तर नंतर त्याचं त्यांचं जर काम आता जर ओके झालेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पहिला सुद्धा हप्ता येईल, दुसरा सुद्धा येईल, तिसरा सुद्धा येईल आणि चालू जे काही हप्ते वितरण सुरू आहे ते सुद्धा येतील. आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता आलेला आहे त्यांना दुसरा आणि तिसरा आलेला नसेल तर दुसरा, तिसरा चौथ्या हप्त्याबरोबर येईल. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्याला पहिले दोन हप्ते आलेले आहेत त्याला तिसरा आलेला नसेल तर त्याला चौथ्या हप्त्याबरोबर मागील तिसरा सुद्धा हप्ता येऊ शकतो. आणि मागील ज्या काही विधान लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र वितरित झाला. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता कोणत्याही क्षणी लागू शकते, त्यामुळे या आचारसंहितेमुळे शेतकऱ्यांना पुढच्या हप्त्या पाचव्या हप्त्यासाठी विलंब लागू शकतो. त्यामुळे चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा दिला जाऊ शकतो आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.